बेळगाव एज्युकेशन सोसायटी संचलित बी के मॉडेल हायस्कूलच्या शताब्दी वर्षानिमित्त येत्या वीस ते सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत विविध कार्यक्रमांनी भरलेला भव्य शताब्दी सोहळा आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती सोसायटीचे अध्यक्ष avinashpotdar यांनी दिली. शनिवारी कॅम्प येथील बी के मॉडेल हायस्कूलच्या सभागृहात आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना पोद्दार यांनी शाळेच्या गौरवशाली इतिहासाचा आढावा घेतला.
शंभर वर्ष साजरा करत आहे, एकोणीसशे पंचवीस दोन हजार पंचवीस. बी के मॉडेल ही शाळा एकोणीसशे पंचवीसला बेळगाव एज्युकेशन संस्थेच्या नावाखाली चालू झाली आणि त्यानंतर उषाताई गुप्ते गर्ल्स हायस्कूल, मग शिवणकी स्कूल, नंतर गुप्ते स्कूल, एन एस पै स्कूल, असे पण पाच शाळा आहेत, एक लहान कॉलेज आहे. आणि हा सोहळा जो होणार आहे वीस डिसेंबर सव्वीस डिसेंबर होणार आहे, सव्वीस ते सव्वीस डिसेंबर. चांगले वक्ते आणणे आणि विद्यार्थ्यांना त्यांचे विचार सांगणे हा आमचा मुद्दा आहे सहा दिवस. आणि त्या दृष्टीनं लोकसभेमध्ये आमचे मेंबर ऑफ पार्लमेंट जे आहेत ते श्री तेजस्वी सूर्या वीस तारखेला येत आहेत. एकवीस तारखेला युनियन मिनिस्टर डॉक्टर प्रल्हाद जोशी येत आहेत, डॉक्टर प्रभाकर कोरे येत आहेत. वीस तारखेला तेजस्वी सूर्याबरोबर आमचे अभय पाटील साहेब येत आहेत. नंतर जगदीश शेट्टर तेवीस तारखेला येतील, पण बावीसला झालं तर मग हा बावीस तारखेला doctor Gururaj Karajagi, one of the finest speakers in Kannada, फार चांगलं बोलतात ते, ते येत आहेत. त्या दिवशी जगदीश शेट्टर पण त्यांच्यावर राहतील. तेवीस तारखेचा हा स्लॉट अजून थोडा एक वक्ते येणार होते, पण थोडं मागं पुढं व्हायला लागले म्हणून मी अजून ते नाव सांगत नाही, पण एक दोन दिवसात ते येतील. कृष्णा बायरेगौडा साहेब आमचे मंत्री जे आहेत कर्नाटकाचे, त्यांनी पण येतो म्हणून सांगितले. तारीख अजून त्यांनी मला दिले नाही. आमचे राजू सेठ जे आमदार आहेत त्यांनी आणि ते करून आणि तेवीस तारखेला बहुतेक करून लक्ष्मीबाई हेब्बाळकर आमचे मंत्री जे आहेत, सचिव आहेत, आणि सतीश जारकीहोळी आमचे डिस्ट्रिक्ट मिनिस्टर आहेत, त्यांना आम्ही विनंती केलेला आहे, पण अधिवेशन असल्या कारणानं मी त्यांना भेटू शकलो नाही आहे. पण तेवीस चोवीस तारखेला केव्हाही ते त्यांनी पण इथे भेट देतील. चोवीसला सचिन पिळगावकर आहेत, पंचवीसला डॉक्टर गिरीश ओक आहेत, सव्वीसला Nagathihalli Chandrashekhar, renowned film maker in Kannada. तर ही सर्व अरेंजमेंट केले आहेत. रंगरंगोटी, नवीन टॉयलेट्स, नवीन फरशा, नवीन क्लासरूम्स, नवीन चांगलं तऱ्हेचं ग्राउंड, हे सर्व आम्ही फॅसिलिटी द्यायला, नवीन लाईटिंग्स, हे सगळं किती होईल तेवढं नवीन करायला पाहिजे, जेणेकरून चांगलं शिक्षण द्यावं मुलांना. आणि आता पण देत आलेली आहे शाळा, त्याच्यात काही डाऊट नाही. याच्यापेक्षा चांगलं शिक्षण, नवीन तऱ्हेचं शिक्षण कसं द्यायला येईल त्याच्याकडे आमचा कल राहील. आणि तुम्ही सर्वांनी यावं. फक्त एकवीस तारखेला जो आहे कार्यक्रम तो फक्त माजी विद्यार्थ्यांसाठी आहे एकवीस तारखेला, आणि बाकीच्या दिवशी सर्वांना ओपन आहे. त्यामुळे सर्वांनी यावं, आनंद लुटावा, ही आमची तुम्हाला सर्वांना विनंती.
या पत्रकार परिषदेला सोसायटीचे उपाध्यक्ष सुधीर कुलकर्णी, सचिव श्रीनिवास शिवणगी, संयुक्त सचिव अरविंद हुनगुंद, कृष्णकुमार पै, मुख्याध्यापक सुरेश जोशी आणि माजी मुख्याध्यापिका शैला चाटे आदी उपस्थित होते.
And now
We have got the people who are sitting here. Let me introduce to you. Sir Srinivas Shivangi is here, is the secretary of Belgaum Education Society. Then the Sudhir Kulkarni sir sitting there, the vice president of the Belgaum Education Society. Then the Krishna Kumar Pai, the owner of the Pai Transport. Uh, he is the chairman of the centennial celebrations, Sri Krishna Kumar Pai. And the next to him sitting is former headmistress of Belgaum uh, B K Model High School, Shailaja Chate. My left here is Joshi sir is sitting here, is headmaster of B K Model School, and uh, Arvind Hunkul sir is sitting, is the joint secretary of Belgaum Education Society.